मी अपेक्षा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आता ना 8:30 वाजले. मेकअपसाठी कस्टमर येत आहे, तर ना एंगेजमेंटचं मेकअप आहे आज. तर मला ना आता पार्लर आवरायचं आहे थोडंसं. जे मेकअपचे प्रॉडक्ट आहे, जे लागणार आहे ते ना वरती काढून ठेवते. आमचं स्वयंपाक आणि ते सगळं झालं आहे, कारण आज आहे ना इतकं काम आहे आम्हाला, इतके ब्लाऊज शिवायचे ना, अर्जंट ब्लाऊज आत्याचे आणि त्यांचे, <clears throat> कारण साखरपुडा जवळ आला आहे आता आमचं, त्याच्यामुळे ना ब्लाऊज शिवून द्यायचे आत्याचे, माझी तयारी. तर आता आहे ना पहिले मेकअपला येते, त्यांचा मेकअप करून घेते मी. मग नंतर मी साड्यांना हात शिलाई करेन. तरी फॉल आणि रात्री मी लावून ठेवले होते. 9 वाजून गेले होते आम्हाला, एवढे थकलेले होते काल, तरी मी ना फॉल लावून ठेवले होते, कारण आज लय काम वाढलं असतं म्हणून. कचरेताईंनी पण आहे ना ब्लाऊज भरपूर कटिंग केले आता अर्जंटचे. तर मम्मी ब्लाऊज शिवण, मी पण शिवण, पार्लरचे पण कस्टमर चालूच आहे. तर चला, इकडे ना आता मेकअपसाठी ब्राईड आलेली होती आणि मी तिचा मेकअप करत होते आणि एकदम सिम्पल मेकअप पाहिजे होता तिला, त्याच्यामुळे ना एकदम लाईट लाईट आणि सिम्पल मेकअप केला मी. आणि मला खूप सारे कमेंट आहे की तू चेहरा का बरं नाही दाखवत, मेकअप का बरं नाही दाखवत. जर तुम्हाला मेकअप वगैरे सर्व शिकायचे असेल, कोणतं प्रॉडक्ट यूज करते काय, तर तुम्ही ना नक्की क्लास जॉईन करा, आपले क्लासेस चालू आहे. तर मेकअप कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. 12 वाजले.
12 वाजले का? मला बसायचं आता शिवायला.
मला ब्लाऊज शिवायचा आहे.
मला पण आता मी आत्याचा शिवते ना, तो दिला ना.
मी शिवणार तो.
तो काही एक दिला ना तो.
हा, तो मी शिवणार आहे.
आणि आत्याचा.
तो नाही दिला, आत्याचा दिला.
हा, इकडे आहे. हा का, तो शिवणार आहे का तो? मग तो शिव, मी तो शिवते मग. बसते मग मी पण शिवायला आता.
तू तुझा शिवणार.
मला या फॉलची गॅरंटी नव्हती मॅचिंग भेटेल. हा मॅचिंग भेटला आणि ज्याची होती ना दिदी, तो नाही भेटला मला. काय करावं सांग बरं बाबड्या.
मी कचरे त्यांक दोन साड्या दिल्या आज शिलाईला.
बरं झालं. ही का बरं नाही दिली तू?
अर्जंट नाही होणार आहे त्यांच्याकडून. मम्मी ना आता फायनली तिचा ब्लाऊज शिवायला बसली आहे आणि मी एक ब्लाऊज कंप्लीट केला आहे आत्याचा इथं. मम्मी, तू बघितला का? पूर्ण झाला नाही बघितला दर.
पाहिलं नाही मी.
पूर्ण झाला बाई.
किती गर्दी होती पार्लरमध्ये बाई. हां, छान आला पाय.
हा ना. 2 वाजले आता.
पाय ना अजून.
नाही, 2 नाही, 2:30 वाजले.
कधी मशीन बसायचं आणि कधी काम करायचं आणि अर्जंट ब्लाऊज नाही घ्यायचे.
कसा पाय, मी सकाळच्या टप्प्यात एक ब्लाऊज शिवून टाक.
एक ब्लाऊज शिवला मग बसल्यावर होतं बाई दीदी. नाही बसल्यावर कसं होईल सांग बरं बाई.
भारी झाला ना.
एकदम मस्त शिवला हा. उंची वाढवली आपण आत्याच्या ब्लाऊजची ना, त्याच्यामुळे आत्याला ब्लाऊज छान बसले. ते पाट तरंगायची पहिली मागून त्यांची वरती, आता नाही तरंगणार अजिबात.
मस्त बसले.
बाय. आज का आता आम्हाला वेळच नाही शॉपिंगला, त्याच्यामुळे आमची शॉपिंग काकीनीच केली पुण्याला. दादू गेलेला आहे तिकडं. मग उद्या येणार आहे काकी आता.
व्हिडिओ कॉल करू करू शॉपिंग.
मला काय सामान घ्यायचं काय नाही. मम्मीला बांगड्या सांगितल्या, मला हार, कानातले, किती किती बाई शॉपिंग काकीने केली आज.
घाईतच केली तिने पण, तिला पण पोरांना आणायला जायचं शाळेतून.
गाई जाऊ दे, आपलं मेन मेन झालं ना.
हा.
मम्मी ही साडी घालणार साखरपुड्याला ही, एकदम भारी. आता किती राहिलं ब्लाऊज? थोडंच राहिलं, 10 मिनिटाचा.
10 मिनिटात.
मग मी याला हुका लावीन, आत्याच्या ब्लाऊजला बटन लावीन तोपर्यंत तो.
त्याला मॅचिंग दोरा आहे काय करायला?
हाय, लय फ्रेश कलर आहे हा गुलाबी.
लय भारी दिसतो ग दीदी, पण असं बटबट नाही, वटवट नाही करणार ना अजिबात.
नाही, लय छान आहे, फ्रेश कलर आहे एकदम.
कारण कसं मला ते लई
एकदम फ्रेश कलर आहे.
ब्लॅक आणि असे नेव्ही ब्ल्यू कलर घालायची सवय ना पहिल्यांदाच.
एकदम छान आहे.
आमच्या सुपरची वेळेस अशी साडी आणली पप्पांनी मला गुलाबी. आठवती तुला ती साडी?
नऊवारी शिवली होती.
नाही नाही, ती बाबांनी गेली होती पप्पांची. त्या दोन्ही साड्या तशाच ठेवली मी, साखरपुड्याची आणि याची.
कस्टमर चालू आहे, साईडनी टिप दे ना गं.
नंतर बघ ना आता कसं करायचं मग, तुला पण आयडिया येईन, पाय पाहत जायचं दीदी.
मला इंटरेस्ट इंटरेस्ट कसं काय शिकेन?
हां, इंटरेस्ट नाही मग कसं काय शिवते? तेच ना.
मोड असले शिकते नाही.
इंटरेस्ट नाही म्हणलं मग शिवायलाच नाही पाहिजे, डायरेक्ट मशीन बसायला नाही पाहिजे. तू मशीन बसते, क्लास घेते, पिको फॉल करते.
ज्यावर मूड आहे त्यावरच करते.
हा मग.
बोर झालं मग मी नाही करीत.
हे मोड.
तो ब्लाऊज कवर पडतो मग तसंच. अक्काचे ब्लाऊज किती कापून ठेवेल मी, असे किती नाश करेल.
गोण्या भरून ठेवायच्या.
<laughs> त्याच्यामुळे अक्का मला बोलत राहती.
अक्का म्हणते नको तुझ्या ब्लाऊजला का नास होतो ब्लाऊजचा.
<laughs>
त्याच्यामुळे देत नाही ती, चिडती तुझ्या का द्यायला. ती म्हणते नको तिच्या का म्हणला का ते नासच करते बाई.
पार्लर आवरेले ना? हा, मी आवरलं तर मेकअप झालं. पासारा नाही ना मम्मी? हा एक.
झाला ना थोडा. आता कस्टमर केले ना बाई.
हा ना, नाही तुझा दोन ब्लाऊज झाले असते शिवाय हा एक आणि दुसरा आहे.
हा, दोन इझी. आता हा झालाच होता मग थोड्या वेळेस बसले मी तरी पण.
मला अजून कालची व्हिडिओ एडिटिंग करायची आहे.
हा, ते राहिले.
आता मी एकदा जेवण करते.
भूक लाग.
जेवायला बसले तरी कस्टमर चालूच होते.
हा ना, इथंच बसलं कस्टमर समोर एकदम इथंच. जेवण नाही आपले कसं त्यांना काही राहती आणि आपण जेवत बसायचं कसं चांगलं नाही वाटत ते. ते आपली वाट पाहत्या. नेमकी जेवायला बसलं ना आलो, नाही तर उठले असते मी, दोन तीन घास खाल्ले होते, नाही तर उठलेच असते.
चल मी ना आता आवरून घेते.
मी आज गोळ्या नाही केल्या का दीदी?
संध्याकाळीच घे.
हा ना.
मला माझं सामान सगळं
काय घेते संध्याकाळी गोळ्या? संध्याकाळी मला किती त्रास झाला माहिती आहे तुला?
मी ना आता माझं सामान आहे ना ते एका ह्याच्यात भरून ठेवावं लागेल मला.
इतके पाय माझे खणखण.
काही हां.
तुला मग छोटी व्हॅनिटी घ्यायची ती बी राहिली घ्यायची.
हां. कचरे ते आले ब्लाऊज कटिंगला आता.
बाहेर वातावरण वातावरण दाखव आता बाहेर.
असं म्हणान कचरे ते सकाळी दोन कापले, आता आता एक.
आता परत दोन.
हा. मम्मीचं चालू ब्लाऊज शिवायचं, दुसरा ब्लाऊज आहे हा मम्मीचा आता.
पोरगी काय आराम करू देत नाही.
म्हणजे घरचे बाई शिवाच लागती.
हा, मी कुठं आराम करेल बाई. मला अजून उका बटणं लावायचे सगळे दुपार, सारं दुपारपासून म्हणते लावायचे लावायचे.
अहो कस्टमर सारखे चालू आहे कचरे ते. तिकडं पण पाहायचं इकडं पण पाहायचं म्हणजे जाम होऊन जातं बाबा. त्याच्यात तब्येत डाऊन किती होती माझी आज नशीब मी
परत आता कस्टमर येणार आहे.
हं?
आता परत कस्टमर येणार आहे, काय फेशियल आणि ते राहायला बसलं त्यांचं.
मोठे कस्टमर आहे आता. नवरी नवरी.
आणि नेमकी पाणी पण आलं, पाणी पण भरते. आणि मला आहे ना आता स्वयंपाकाची तयारी करायची, तर आहे ना असं चालू आहे, जिरा राईस करायचा आहे आणि काहीतरी ना अशी पातळ भाजीच करायची, कारण सकाळी भाकरी बनवलेली होती, भाकरी आहे, तर त्याच्यामुळे ना काहीतरी पातळ भाजी आणि मस्त जिरा राईसच बनवते मी आता. मम्मी ना आता बसली ब्लाऊज शिवायला. जेवण झालं आहे आमचं, तर 9 वाजले आता. सिम्पलच साडी ब्ल्यू कलरची ना, हिच्यावर नाही, हा कशावरचा आहे ब्लाऊज? साडी आहे का ती?
दोन्ही साड्या इथंच पण कोणत्या हिच्यावरच्या काय माहिती.
लगेच समजन ना ग, लगेच समजन.
हा लगेच समजा नेव्ही ब्ल्यू साडी वरचा आहे ना तो दुसरा आहे आणि हा ग्रीन आहे, बॉटल ग्रीन आहे.
तो आणि दुसरी हा बॉटल ग्रीन लेस आहे खाली कप्प्यात बघ, आहे पण मला माहिती. बघ
एवढे लेस आहे तरी कमी पडत आहे ग.
मम्मीने मला एवढं काम दिलं, या सगळ्या लेस आहे ना खाली ना, ते सगळ्या ना या लेसच्या बंडलला आहे ना गुंडाळून द्यायच्या वरती, तेवढं काम दिलं आहे मम्मीने मला.
हा होईल का हा होईल बघ बरं, दोन आहेत बॉटल ग्रीन.
हां, मी साड्या ना पिशवीत घालून ठेवले सगळ्या, भरून ठेवलं आहे मी साड्या आणि ते पिशवीमध्ये.
साडी बघ इथं कुठं ठेवली ती साडी?
ते बघ ते वरती टेबलवरती.
हिचा तो दुसरा आहे.
बाया.
भैया ड्रेसवरून कळालं बघ मला.
हां,
आणि
त्याच्यावर पोपटी कलरचा आहे, मेहंदी कलर आहे तो, खालचा होईन.
नाही
हा होईल बरोबर ती.
त्याला थोडी शाईन होती ग.
पण तोच परफेक्ट होतो.
वर आहे का ग जागा आटपायला याला?
परत मला लेस गुंडाळावं लागेल.
बॉटल ग्रीन नॉड आहे पाहिजे.
आहे आहे, वरती ते तिथे.
तेव्हा ती वरती दे मला हाताला तेवढी.
दर इथंच.
लय.
बाई मम्मी पाहिजे.
अगं हे मांजरींनी ओढले, परीनं ओढेल त्या सगळ्या इडल्या ह्या इडल्या तिने.
खाली गुंतलेली तिने.
आ परीने ओढले दीदी या सगळ्या. डेंजर ती. आता मला इतकं येड्यात काढलं मध्ये यायला, पण नको म्हणलं आता शिवायचंय ना. ती इकडून उडी मार, तिकडून उडी मार, शिवून नाही देणार.
आता हिचं एक राहिला ना अजून.
हम्म, हम्म.
एका साडीला फॉल नाही भेटला. तिची ती झाली एक साडी मग.
हा ना, फॉल नाही.